हनुमान जयंती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात त्र्यंबक नाका मित्रमंडळ, त्र्यंबक नाका चौक, नाशिक येथे साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे सचिन भाऊ मराठे, संजय चव्हाण तसेच अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी अन्नदान म्हणजेच खिचडी वाटप व मिठाई वाटप या मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. मोठ्या संख्येनं भाविक या प्रसंगी उपस्थित होते. त्यांनी याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून हनुमान जयंती निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
त्र्यंबक नाका मित्र मंडळातर्फे आयोजित केलेला हनुमान जयंतीच्या निमित्त जो प्रसाद वाटायचा कार्यक्रम चालू केला आहे, त्यांना उपस्थित असलेले आमचे नेते संजय चव्हाण, त्यानंतर राकेश पवार, चंद्रस, अजून असंख्य कार्यकर्ते, बापू पगारे, अशा पद्धतीने अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला संख्येबळ आणि लोक अतिशय उत्साहाने कार्यक्रम पारितोषिक.
किशन दापा आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा हनुमान जन्मोत्सव हा उत्साहात साजरा होत आहे आणि त्या निमित्ताने महाप्रसाद वाटप हा चालू आहे आणि बऱ्याच भाविकांचा इथे आतापर्यंत प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि जय श्रीराम, जय बजरंगबली.
सालबादाप्रमाणे त्र्यंबक नाका मित्रमंडळ च्या वतीने हनुमान जयंती महोत्सव साजरा करण्यात येत आहे. तरी भाविकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी सालबरोबर आमचा महाप्रसादाचं वाटप होतं. वर्ष वर्षे
आमचं तिसरं वर्ष आहे.
वर्ष चालले आणि आम्हाला जनतेचा खूप प्रतिसाद मिळतो आणि अशा तऱ्हेने आम्ही हा उत्सव साजरा करतो. भाविकांनी या प्रसादाचा लाभ, भरपूर लाभ घ्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.